बजरंग बली की जय, मारुती राया.
जय बजरंग महाराज, जय मारुतीराया.
हा बा फसवला का नारळ?
दुकान कसला नारळ आणलाय कोणा काय कळेना.
ते बघा भाजप सरकार कसं बुट दाखवते, गावला घ्या ना एवढं खरं. जय मारुती राया. आमच्या गावचे आदरणीय आमचे बापू देवाची देवपूजा करत असताना त्यांचा मी व्हिडिओ करत आहे. माझा चॅनलचं नाव आहे देवा मराठी, Deva Marathi Vlog. या रीतीनं आता आज आमच्या गावच्या देवाचा भंडारा, मारुतीचा देवा, डोंगरातला आमच्या मारुतीचा भंडारा आहे. आणि हे इथं आमचे जमलेल्या गावातल्या महिला मंडळ आणि आमच्या गावातले थोर थोर जाणते व्यक्ती आहेत इथं.
जय हनुमान की जय, जय बजरंग बली की जय.
जय बजरंग बली की या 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 या, लवकर लवकर या, लवकर या. अगं माझी ताय का चुताय माझी पळत येते कशी बघा. चला चला चला. आमच्या गावचे आमच्या भावाची मुलगी आणि हा आमचा हा बघा आमचा आप्पासाहेब, मोठे आमचे मोठे बंधुराज. आणि यांना घेऊन आम्ही असं चाललेलो आहे मारुतीच्या दर्शनाला. बाळा चला की पुढं, तिथे चल पुढं.
ए हॅलो, कोण आहे?
हे हे आमचे बापू आहेत. चला आमचे बापू आहेत, देवा दर्शन घेते ते. आणि अशा रीतीने बाळांनो तुम्ही चला चला पुढे पुढे चला, पुढे चला, चप्पल काढा.
जाऊ का, जाऊ की होता.
आणि अशा रीतीने आमची पोरं निघाल्यात लहान बाळ देवा दर्शनाला. पाया पडा बाळांनो, देवाच्या दर्शन, देवाच्या पाया पडा. बजरंग बली की जय, बजरंग बली की. आमचे दादा जेवण बनवत आहेत. हे आमचे दादासाहेब बघा आम्हाला आरतीला पाठवायचं चाललाय. आणि काल ते आमचे नानासाहेब बसली ती, त्याच्यावर आमचे भाऊ आज झोपले ते. भाऊंचा कटाळा आलाय, पोटात दुखतंय भाऊंच्या. मला काहीतरी नानाभाऊ म्हणतंय, शिव्या देतोय शिव्या. ते बघा भाजप सरकार कसं बुट दाखवते, गावला घ्या ना एवढं खरं. आमचे दादासाहेब जेवणाच्या कार्यक्रमाजवळ आमचा बारक्या आणि त्याच्याबरोबर आमचे आदित्य राज आणि त्याच्यावर कसा आहे वाघ आमचा बघा, कसा दिसतोय वाघ तुम्हाला दिसतोय का बघा, आमचा वाघ आहे डोंगरातला वाघ. आमचे दादा आता निवदाला भात काढायला चाललेला आहे आणि आता निवद घेऊन जाणार आहे. मी आणि बारके आम्ही दोघ जण जाणार आहे देवापासून निवद घेऊन आणि आरती करणार आहे. थोड्याच वेळात आमच्या मारुती आरती चालू होणार आहे. तरी सगळ्यांनी आरतीला यावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे. ज्याने ज्याने बघताय त्यांनी सगळ्यांनी आरतीला यायचं बरं का. बापुरा चला आरतीला वरती चला चला.
आरती बापूचं म्हणायचं आमचे तालुका मस्तर होते.
सांगितले मी अगोदर सांगितले युट्यूब मध्ये आमचे तालुका मास्तर आमचे बापू
चाललंय बापू.
सांगितले, सगळ्यांचे लाडके बापू, सगळ्यांचे आदरणीय आमचे बापू, असे बापू आमचे आता आमच्या बरोबर येणार आता आरतीला. आता निवद काढून झालेला, आता चाललोय आम्ही लगेच आरतीला. बघा तुम्हाला नेतो वरती मी आता आरती दाखवणार आहे तुम्हाला आमच्या मारुतरायाची.
हनुमंताची आरती असते.
त्याचंही बराबर आहे. शिवजाला शिजलेलं तुम्ही निवदाला येऊन
आता ही आमची भात झालेला पूर्णपणे तयार. आता शेक शिजत आहे आणि त्याच्यावर जिलेबीचा निवद, ए जिलेबी आणि लाडू कुठे आहे ते लाडू दाखवा दाजी, लाडू दाखवा ते.
जिलेबी लाडू.
हा, देवासाठी लाडवाचा प्रसाद घेतलेला आहे पूर्णपणे. आता शेक याच्यावरती घ्यायची आणि चाललो बघा आता आम्ही वरती निवद घेऊन देवाला.
की इकडं आधी.
हे खूप मोठं वार असले, हवा जास्त असल्यामुळे बघाय देवाच्या इथल्या अगरबत्त्या अशा पेटवायला लागतात.
आधी
आता खुलं मंदिर आहे आमचं देवाचं.
तुझी मम्मी म्हणली गेलाय देव.
आमचं दाजी आहे ती, आमचे आदरणीय बापू आहे ती.
तिकडनं शूटिंग आहे. हे बघ, इथनं घे.
आणि आता हे सगळं बघा हे जमलेले आमच्या गावचे सगळे आदर्श नागरिक, छोटे मोठे विद्यार्थी, आमचे बालमित्र आहेत सर्व. आमचा आदित्य डीजे आणि आमचे अमोल भाऊ तुम्ही मागाशी बघितलंय त्यांना. आणि हे आमच्या गावचे बघा उत्कृष्ट नागरिक सगळे तिकडे बसलेले आहेत. हा, आरतीला आतमध्ये चला. जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मानसराव गौरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केशरा, ये रे जरी दमकड शोभतो बरा, ऋणा जुना पूर्णी चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय बजरंग बली, जय मारुतराया,
हे जे
जय मंगलमूर्ती, जय बजरंग बली की जय, जय बजरंग बली की जय. हा देवाला निवद दाखवून झालेला आहे आता.
अगरबत्ती सुनाना लावा ती पण तिथंच.
आणि हा आमचा मारुतराया, मारुतरायाला घातलेले हार. आणि अशा रीतीने मारुतरायाची आरती पूर्णपणे झालेली आहे. कसा मना ठेवू देवा, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांनी सुख समाधान शांती लाभू दे देवा. जय मारुतराया, बजरंग बली की जय. नाम घेता पुकाचे जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरवर नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, बोल बजरंग बली की जय. करा सुरुवात. जय सांग भले.